एखादा कुपुत्र जन्माला येऊ शकतो. कुमाता न भवती, कधीही कुमाता जन्माला येऊ शकत नाही. कसंही असो, कुठेही असो, माता माताच असते. कारण आपण सगळेजण पाहतो, मुलाने आधी उठले आणि आई नंतर उठले असं कोणाच्याही घरात आजपर्यंत नाही. मुलं आधी आई जेवली आणि मुलं नंतर येऊन जेवले असं कधी होत नसतं. आणि आई आधी झोपली आणि मुलं नंतर झोपतात असंही कधी होत नसतं. आणि कोणत्याही मंदिरात गेली, कोणत्याही मोठ्या माणसांजवळ गेली, माझ्यासाठी काहीतरी करा असा कधीही तिच्या तोंडून शब्द येत नाही. माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव, माझ्या परिवाराला सुखी ठेव, माझ्या यजमानांना सुखी ठेव, माझ्या घरच्या मोठ्या माणसांना सुखी ठेव, अशीच ती म्हणत असते. तिला माता म्हणतात. आपल्याला माहिती असेल, महाभारतात दोन माता आहेत. एक गांधारी आहे एका बाजूला, एका बाजूला कुंती आहे. घरात एवढी मोठी लढाई लढले, युद्ध झाला 18 दिवसांचा, पण हे दोघेही त्याच घरात राहत होते. मुलं वनवासाला गेले तर कुंती गांधारी जवळ राहत होती. तुझ्या मुलाने माझ्या मुलांसाठी असं असं केलं असं कधीच त्याने म्हटले नाही. कारण माता जी असते तिची मनच एवढी मोठी असते. एवढंच नाही, युद्ध झाल्यानंतर काही दिवसांनी एक 15-16 वर्ष राज्य केला धर्मराजा, आणि मी आता वानप्रस्थाला जातो म्हणाला. तो जातो म्हटल्याबरोबर गांधारी आणि धृतराष्ट्र, संजय आणि महात्मा विदुर हे सगळे तयार झाले, आम्ही पण येणार तुमच्याबरोबर. गेले. त्यांना पाठवायला निघालेली कुंती जाता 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 तिनं पण गेली, ती पण गेली त्यांच्याबरोबर. विचारली, तू कशाला येते, तुमची सेवा कोणी करायची? कारण माझी मोठी भगिनी म्हणजे जावा, मोठी जावा ही आमची भारतीय परंपरेत एक प्रथा आहे. घरात वडील नसतील तर मोठा भाऊ तोच वडिलांच्या जाग्यावर असतो. घरात आई नसतील तर मोठी वहिनी जी असती तीच आईच्या जाग्यावर असते. मग आता तुम्ही दोघेही आई वडिलांच्या जागेवर आहात तर तुमच्या सेवेला मी येतो. ती म्हातारीच झालेली होती, पण मनाची औदार्य आणि धाडस आणि कृतिशीलता ही मातेची वैशिष्ट्य आहे. आणि अशीच गुण शोधून आपण एक आदर्श माताला निवडता आणि एवढ्यासाठीच की त्यांची निवड करून त्यांची सन्मान करताना आता आमचे मंत्री साहेब म्हटले तसं की आम्हालाही त्या पंक्तीत जाण्यासारखं आम्ही काम केलं पाहिजे.